पण आत्ता थोडंसं माझं असं आहे की लँग्वेजवरती आणखी थोडंसं मी प्रयत्न करेल, वेगळं व्हेरिएशन काय देता येईल त्याच्या बाबतीतलं. काही <clears throat> scene करत असताना आपण प्रॉपर्टी असं त्याचा यूज करत असतो की बऱ्याचदा मी काही विचारत असेल, काही थॉट मला दाखवायचं असेल तर मी कदाचित हे मंगळसूत्र असं हँडल करू शकते किंवा हे असं करू शकते.
बरोबर.
कारणामध्ये पण माझा थोडा हस्तक्षेप आधीच्या ह्याच्यामध्ये दाखवलेला होता, आता तो वाढलेला आहे.
बरोबर बरोबर.
<clears throat> मी प्रदेशाध्यक्ष वगैरे असं पद माझ्याकडे आहे.
सन मराठी वाहिनीवरील एक नवी कोरी मालिका बोलण्यापेक्षा एका मालिकेचा एक नवा कोरा अध्याय आपला भेटीला येणार आहे. कॉन्स्टेबल मंजूची आता इन्स्पेक्टर मंजिरी वाघमारे झाली आहे आणि तिचा एक नवीन प्रवास बघायला मिळणार आहे. पण याच प्रवासामध्ये एक अभिनेत्री तशीच आहे जी आधीच्या अध्यायामध्ये होती आणि आत्ता तर त्या अध्यायामध्ये नवीन अध्यायामध्ये तिचं एक नवीन स्वरूप सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे. माझ्यासोबत विद्याताई आहे. विद्याताई, भयंकर सुंदर असं जेवण झालं आहे आणि आपण माझं असं आहे की आपण शतपावली करत करत गप्पा मारा, इंटरव्ह्यू नको करूया आपण, इंटरव्ह्यू तर रोजच करतो आपण.
चालेल.
एक नवीन अध्याय सुरू होतो तुमच्या मालिकेचा आणि एक नवीन अध्याय सुरू झाल्यानंतर एक कलाकारावर सुद्धा सुद्धा जबाबदारी असते की बाबा आत्ताचा जो नवीन अध्याय सुरू होईल त्यामध्ये सुद्धा माझी जी भूमिका असेल ती भूमिका तेवढ्याच धाटपणे निभावली सुद्धा पाहिजे आणि ज्या पद्धतीने आधी प्रेक्षकांनी त्याच्यावर प्रेम दाखवलंय त्याच्यापेक्षा जास्त प्रेम दाखवलं पाहिजे. कशी तयारी सुरू आहे तुझी या संदर्भात?
तयारी आता तसा विचार करायला गेला तर तयारी जोरात सुरू आहे.
बरोबर.
म्हणजे कॉस्ट्युम वाईज असेल थोडंफार, त्याच्यानंतर कॅरेक्टर वाईज, आणि आता ह्याच्यामध्ये काय काय वेगवेगळे ट्विस्ट असणार आहेत.
बरोबर.
तर जेव्हा ती कथा समोर येत जाईल तशा तशा पद्धतीने आम्ही ते चेंजेस आणत राहू.
नक्कीच.
पण आत्ता थोडंसं माझं असं आहे की लँग्वेजवरती आणखी थोडंसं मी प्रयत्न करेल, वेगळं व्हेरिएशन काय देता येईल त्याच्या बाबतीतलं. आणि एक स्टेप आपण जरा वरती जायचं आहे तर त्याच्या अनुषंगाने जी काही तयारी असेल तर त्याचा थोडासा विचार चालू आहे डोक्यामध्ये. आणि मला असं वाटतं की ती एकदम अशी तयारी नाही करता येणार, कारण डेव्हलप होत होत कुठलंही कॅरेक्टर डेव्हलप होतं. तर तशा अनुषंगाने मी प्रयत्न करते की मग सीन करत करतच ती एक स्टेप आम्ही वरती जाऊ आणि तुम्हालाही ते पाहता पाहता लक्षात येईल.
नक्की. नक्कीच. मला एक गोष्ट सांगायला आवडेल, इंटरव्ह्यू सुरू होण्याच्या आधी प्रॉपर्टीवर किती लक्ष असलं पाहिजे? आपण स्वतः जो अभिनय आपण जे कॅरेक्टर प्ले करतो त्या कॅरेक्टर प्ले करत असताना त्याच्या प्रॉपर्टीवर किती लक्ष असलं पाहिजे ते आता विद्याताईने दाखवलंय की अरे हे असं मंगळसूत्र नको, जरा हेवी असलं पाहिजे कारण का ते उलट फिरतंय. तर काय आहे नेमकं ते?
काय होतं बऱ्याचदा की काही <clears throat> scene करत असताना आपण प्रॉपर्टी असं त्याचा यूज करत असतो की बऱ्याचदा मी काही विचारत असेल, काही थॉट मला दाखवायचं असेल तर मी कदाचित हे मंगळसूत्र असं हँडल करू शकते किंवा हे असं करू शकते.
बरोबर. बरोबर.
तर ते कळत नकळतपणे जर समजा असं उलटं पडलं तर माझं कॉन्सन्ट्रेशन असं होतं की अरे हे असं का झालं किंवा असं होतं, तर ते माझं थोडंसं लक्ष तिकडे जाऊ शकतं की जे जायला नाही पाहिजे.
हा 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 बरोबर.
काही काही कधी कधी जातही नाही किंवा ती प्रॉपर्टी कशीही झाली तरी त्याच्याकडे लक्ष जात नाही, आर्टिस्ट तेवढा त्या ऍक्टवरती जर तो फोकस करत असेल तर.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
पण कधी कधी असं होतं की समजा ते जर आपल्याला व्यवस्थित हँडल नाही करता आलं तर ते ऍक्टिंग करता करता इकडे जाऊ शकतं, इकडं हे होऊ शकतं.
बरोबर.
तर मला ते थोडंसं वाटायला लागलं आज की घातल्यानंतर की हे असं की मला भांडायचा सीन असेल तर मी अशी भांडत असेल तर हे खूप बाबा असं होऊ शकतं किंवा माझाच हात ह्याच्यामध्ये असं अडकू शकतो वगैरे.
बरोबर.
म्हणून माझं असं मगाशीपासून चाललं होतं की हे थोडंसं असं होतं, ह्याला वजन नाही, लांब नाही असं म्हणून हे यांनी ऑब्झर्वेशन केलं.
हा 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 हा.
नाही, मी तर म्हणेन की हे ऑब्झर्वेशन आहे ते खरंच खूप चांगलं असतं, कारण का जसं तू बोललीस ना की कलाकाराचं तेवढंसं नसतं, जर तो ऍक्टिंग मध्ये घुसला असेल त्या भूमिकामध्ये तर त्याच्याकडे लक्ष राहणार, पण ह्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये सुद्धा लक्ष राहणं तेवढंच महत्वाचं आहे.
हां. करेक्ट आहे. हो. कारण आणि स्त्रियांना विशेषतः ते जास्त जाणवतं, कारण पुरुषांचं असं असतं की असा असा पेहरावा असेल तर ते त्याच्यामध्ये अभिनय करायला त्यांना काही प्रॉब्लेम येत नाही. पण स्त्रियांचा बेसिकली पदर असतात, ही ज्वेलरी असते आणि मग असा पदर जर दिला असेल तर ते एक लिमिटेशन येतं कुठेतरी की हा पदर पण सांभाळायचा असतो, त्याच्यामध्ये तो तुमचा तो ऑरा पण तुम्हाला कॅरी करायचा असतो आणि त्याचबरोबर तुमची संवाद फेक तशी असते, भांडायचं असेल तर तो पदर असा घेऊन पण तुम्हाला भांडावं लागतं वगैरे.
बरोबर. बरोबर. नक्कीच. हम्म. हम्म.
तर ह्या सगळ्या अशा गोष्टी होतात आणि म्हणून मला असं वाटतं नेहमी की ते प्रॉपर्टी वाईज किंवा ह्याच्या वाईज थोडंसं लक्ष असतं आणि हां.
लक्ष असलं पाहिजे गरजेचं आहे. इन्स्पेक्टर मंजू आपल्या भेटीला येत आहे.
हं.
जसं मी सुरुवातीला ओळख करून दिली की काही कलाकारांचे भूमिका तशा जरी असल्या तरी त्याच्यामधला ठेराव आता बदलणार आहे, त्याच्यातला ठामपणा बदलणार आहे, कारण का पूर्ण संहिताच आता आपल्याला नवीन बघायला मिळणार आहे.
हं. हं.
तुझ्या भूमिकेची सुद्धा संहिता अजून बदलणार आहे की तशीच आहे, पण त्याच्यापेक्षा अजून क्रूर आणि प्रेक्षकांना वाटणार की अरे यार हे आधीपेक्षा काहीतरी वेगळं आहे, काय सांगितलं याबद्दल?
प्रेक्षकांना तर ते नक्कीच वाटणार आहे आधीपेक्षा हे काहीतरी वेगळं आहे. आणि मला असं वाटतं की आधी थोडंसं राजकारणामध्ये पण माझा थोडा हस्तक्षेप आधीच्या ह्याच्यामध्ये दाखवलेला होता, आता तो वाढलेला आहे.
बरोबर बरोबर.
<clears throat> मी प्रदेशाध्यक्ष वगैरे असं पद माझ्याकडे आहे आणि ते महाराष्ट्राचं पद असल्यामुळे माझा तो एक वेगळा ऑरा असेल, पण त्याच्यातही एक ट्विस्ट असू शकतो, तर तुम्हाला पाहायला मिळेल.
क्या बात आहे, वा. ऑरा असणार आहे, येस. नक्कीच.
पण तशा पद्धतीनं माझ्या मनात ती आत्तापासूनच जरा पेरणी चालू आहे की काय असतील संवाद, काय असतील, त्याच्यावरती काय वर्क करता येईल किंवा तिथे काय आपण देऊ शकतो किंवा बाकीचे सहकलाकार काय आहेत त्यांना हाताशी घेऊन आणखी वेगळं काही तिथे करता येतं का, कारण हे एक टीम वर्क आहे आणि त्याच्यामुळे ते पण आपण काम करत असताना आपण एकटेच नसतो, तर सहकलाकारांचा पण सहभाग तितकाच महत्त्वाचा असतो.
बरोबर बरोबर बरोबर. नक्कीच. नक्कीच.
त्याच्यामुळे मला वाटतं की हे पण छान वर्क.
नक्कीच. 3 वर्षाचा लीप आपण बघतोय, कॉन्स्टेबल मंजू नंतर आता इन्स्पेक्टर मंजू आपल्याला बघायला मिळणार आहे. 3 वर्षाच्या लीपमध्ये खूप काही गोष्टी घडणार आहेत ज्या आम्हाला मालिका बघितल्यावर कळतील, कारण का सगळेच लोक, तू असशील, दिग्दर्शक असेल, सगळे कलाकार असेल, त्यांचं तेच आहे की ना मालिका बघा, मालिका बघितल्यावर तुम्हाला कळेल ना, असं नाही असं नाही. पण एक सामान्य व्यक्ती बोलण्यापेक्षा मित्र एक प्रेक्षक म्हणून तू या संपूर्ण जो 3 वर्षाचा लीप झालाय किंवा जी आता नवीन संहिता तुमच्या हातामध्ये येणार आहे त्या संहितेकडे एक कलाकार म्हणून बोलण्यापेक्षा एक प्रेक्षक म्हणून कशी बघतास?
प्रेक्षक म्हणून पाहताना हेच वाटतं की प्रेक्षकांना पण ती उत्सुकता आहे की कारण त्यांना आधी असं वाटत होतं की मालिका बंद होती की काय, कारण त्यांचं प्रचंड जीवापाड प्रेम आहे मालिकेवरती आणि त्यांचं ते प्रेम असल्यामुळेच आम्हाला वाटतं की आमचा प्रवास खूप सुखकर झाला, आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो आणि आता जो सेकंड व्हर्जन आम्ही घेऊन येतोय तर ती मजा आम्हाला प्रेक्षकांमुळेच मारता आलेली आहे.
नक्कीच. हम्म, हम्म, हम्म. नक्कीच नक्कीच. वा.
तर त्याच्यामुळे त्यांचा खूप सिंहाचा वाटा आहे याच्यामध्ये असं म्हणायला हरकत नाही.
हम्म.
त्यांनी तेवढं प्रेम दिलं म्हणून ती जबाबदारी आणखी जास्त वाढली आणि निश्चितपणे ती जबाबदारी आम्ही उत्तमपणे पार पाडण्याचा प्रयत्न करू, हेच मी आत्ताच्या ह्याच्यामध्ये सांगू शकते.
नक्कीच नक्की. नाही, खरंच खूप भारी वाटतं, कारण का जेव्हा आपली मालिका प्रदर्शित होईल त्याच्यानंतर मला गप्पा मारायला आवडतील तुमच्यासोबत, किंवा कारण आम्ही सुद्धा 2-3 एपिसोड बघू, आम्हाला सुद्धा कळेल नेमकं 3 वर्षामध्ये काय झालंय, कसं घडणार आहे, तुझी भूमिका अजून किती कठोर झाली आहे की थोडी शांत झाली आहे. ते सगळं आम्हाला मालिका बदल्यानंतर कळेल.
हो, हो, हो.
तोपर्यंत धन्यवाद ताई.
हो.
आम्हाला खरंच या सुंदर तुझ्या पॅलेसमध्ये आम्हाला इन्व्हाइट केलं त्याबद्दल सुद्धा आणि तुझ्यासोबत तुझ्या संपूर्ण टीमचा all the very best.
Thank you, thank you so much. आणि आत्तापर्यंत खूप भरभरून प्रेम दिलेत, असंच प्रेम देत राहा. आणि माया सदनचं माया पॅलेस झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला वेगळ्या बऱ्याच गोष्टी पाहायला मिळतील, त्या तुम्ही छान एन्जॉय करा.
झालेलं आहे, यस.
Thank you, thank you so much. आणि पाहायला विसरू नका संध्याकाळी 8 वाजता सन मराठीवरती inspector Manju.
Inspector Manju.
Social मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.